नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आपल्याकडे 3 ऑक्टोबर 2024पासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तर नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस आपल्याकडे वेगवेगळ्या रंगाची कपडे किंवा वस्त्र परिधान केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणत्या दिवशी कोणता रंग. तर 3 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची कपडे परिधान करायचे आहेत. तर पिवळा रंग हा मन प्रसन्न आणि प्रफुल्लित करतो. यानंतर दुसरा जो रंग आहे तो आहे हिरवा रंग. तर 4 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आपल्याला हिरवा रंग परिधान करायचा आहे. तर हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली खूप मोठी अशी देणगी आहे. यानंतरचा जो रंग आहे तो आहे राखडी. राखडी रंग हा आपल्याला 5 ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी परिधान करायचा आहे. तर राखडी रंग आहे तो स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. तर आपल्याला या दिवशी राखडी रंग परिधान करायचा आहे. तर यानंतरचा जो रंग आहे तो असणार आहे नारंगी. तर नारंगी जो रंग आहे तो आपल्याला 6 ऑक्टोबर वार रविवार या दिवशी परिधान करायचा आहे. तर नारंगी हा जो रंग आहे तो ज्ञानाचे आणि शांततेचे प्रतीक आहे. यानंतर पुढचा रंग आहे पांढरा. तर 7 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी आपल्याला पांढरा रंग परिधान करायचा आहे. तर पांढरा रंग हा निर्मळ, शांतता आणि पवित्रेचं प्रतीक आहे. यानंतरचा जो रंग आहे तो असणार आहे लाल. तर 8 ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी आपल्याला लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. तर लाल रंग हा प्रेम, राग आणि संघर्ष याचं प्रतीक मानलं जातं. यानंतरचा जो रंग असणार आहे तो असणार आहे निळा. तर 9 ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. तर निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. यानंतरचा जो रंग असणार आहे तो असणार आहे गुलाबी. तर 10 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. गुलाबी रंग हा आपल्याला प्रेमाची भावना आणि नम्रपणा दाखवतो. यानंतरचा रंग असणार आहे जांभळा रंग. तर जांभळा रंग हा 11 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आपल्याला परिधान करायचा आहे आणि जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, देह आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 9 दिवस वेगवेगळ्या 9 रंगाची वस्त्र परिधान करायची आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.